सांगलीत शिवसेना कार्यालयाच्या जागा मालकी हक्कावरून दोन्ही गटाचे शिवसैनिक एकमेकांना भिडले. सांगलीच्या मिरजेत शिवसेना ठाकरे आणि शिंदे गटाचे शिवसैनिक एकमेकांमध्ये भिडलेत. शिवसेना कार्यालयाच्या जागेवर दोन्ही गटाकडून दावा करण्यात आलाय. खरं तर सांगली शहरातील किल्ला भाग जुना या ठिकाणी असणारी ही शिवसेनेची शाखा एकोणीसशे एकोणनव्वद साली पटवर्धन सरकार यांनी मिरज शहर शिवसेनेला भाडे तत्वावरती दिली होती. त्यावरून सध्या हा वाद सुरू आहे.
शिवसेनेची एक जागा पूर्वीपासून आहे. जे पटवर्धन सरकार होते त्यांनी शिवसेनेला एक थोडी ऑफिससाठी जागा दिली होती. ती जागा नेमानं शिवसेना आमच्या इथे जागा काही कालांतरानं नंतर ते कुठे गेली काही कोणाला लक्षात आलं नाही. मग तिथं डेव्हलपिंग झालं. आज ती जागा महानगरपालिका आम्हाला देण्यास तयार आहे, पण इथं उबाठा गटानं रस्त्याच्या मध्ये ज्यांचा त्या जागेशी काही संबंध नाही त्यांनी त्याचं अतिक्रमण करून कार्यालय उभा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण आम्ही मूळ शिवसेना जो बाळासाहेबांचे विचारायची आहे त्यांनी येऊन हे काम तसं बंद पाडून सदरचं हे अतिक्रमण आम्ही आज उठल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.
कित्येक वर्ष झालं आम्हाला खरे खरेदीपत्र करून दिलेलं आहे शिवसेना शाखा हेमंत भोकरे यांच्या नावानं. आणि आम्ही महापालिकेला अनेक वेळा पत्राचा पाठपुरावा करून सुद्धा महापालिका आमच्याकडे दुर्लक्ष केली. आणि आणि आमच्या जाग्यावर आम्ही शिवसेनेच्या जागेवर आम्ही आमचं खोकं ठेवून आम्ही आमच्या कुठला अतिक्रमणाचा विषय नाही किंवा काही नाही, आम्ही लिगली आमच्याकडे उतारा आहे. आम्ही उतार्याप्रमाणे आमच्या जागेवर आम्ही जर आमचं आमचं खोकं जर मारत असेल तर आम्ही ह्याच जागी खोकं मारणार.